कन्नरखेडचा माणिक पण आलाय बघा आज नागाच्या कुमठे मैदानामध्ये. माणिक. बकासूर पण आलाय बघा आज नागाच्या कुमठे मैदानामध्ये. बक्क्या भाई मैदानात दाखल. पिस्टन पण नागाच्या कुमठ्या मैदानात दाखल झालाय बघा. पिस्टन आज कुमठे मैदानात दाखल.
लकी.
लक्की गाव सासकचा लक्की बी आलाय बघा.
सासकल. झालं का? सासकळकरांचा लकी सुद्धा कुमटेच्या मैदानात दाखल झाला.
देवा देवा गाव.
दरे.
तर ह्याचं नाव नाच्या.
दरे.
नाच्याचं गाव
दरे.
नाव सांगू.
लक्षा.
लक्षा. ल- कुठल्या गावचा?
पेठ नाक्यापासली धुमाळवाडी.
धुमाळवाडीचा. मालकाचं नाव काय?
प्रकाश बापू धुमाळ.
सांगू.
सर्जेराव.
अं, गाव पळशी.
पळशी.
हा, हे लालू शेठ खंडाळे यांचा तेजा पण मैदानात दाखल झाला बघा. तेजा.
तेजा.
सुलतान ग्रुप जाकणवाडचा सुलतान बघा आज अ, नागाच्या कुमठ्या मैदानात दाखल. बैलाचं नाव सांगा.
सुंदर.
सुंदर. कलेडोनचा सुंदर पण आज नागाच्या कुमठ्या मैदानात दाखल झाला.
माऊली.
कलेडोनचा.
हा.
कलेडोनचा माऊली पण आलाय बघा आज नागाच्या कुमठ्या मैदानामध्ये.
मथुर.
मथुर.
तो
गाव कुठलं?
दहिवडी.
दहिवडी.
माळशेजचा चिक्क्या पण आलाय बघा.
स्वप्न माळशिरस.
आणि माळशेजचा स्वप्न पण आलाय बघा मैदानात आज. स्वप्न आणि चिक्या. नाव सांगा बैला. नाव?
बैलाचं नाव सांगा.
शंकर.
शंकर.
गाव?
दहिवडी.
दहिवडी.
दहिवडी. महबूब.
महबूब.
दीपक शेठ बनकर विरकरवाडीकरांचा महबूब. फलटण मैदानात एक केजी रायफल घासला.